Dapoli तालुक्यातील आंजर्ले खाडीपुलासाठी इब्राहिम अहमद पठाण यांची जागा सरकारनं घेतली, मात्र हा खाडीपूल बांधून 14 वर्ष झाली तरीही शासनाकडून कोणताही मोबदला न मिळाल्याबाबत 2 ऑक्टोबरपासून संबंधित जागा मालकांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. आंजर्ले खाडीपूल हा दापोली तालुक्यातील बहुचर्चित आणि पर्यटकांचाही आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. 14 वर्षापासून या पुलासाठी त्यांनी जागा दिली, मात्र इब्राहिम पठाण यांना आजही एक रुपयाही न मिळाल्याची तक्रार त्यांनी शासनाकडे केली आहे.
जी खाडी आहे, या आंजर्ल्या खाडीवरती जो पूल झालेला आहे आणि त्या पुलाला कनेक्ट नवीन रस्ता जो झालेला आहे, तर त्या रस्त्याच्या कामासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित केलेल्या आहेत, तर त्या शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मोबदला मिळालेला नाही आणि त्याच्या निषेधार्थ खरं तर आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. परंतु आमचा हा लढा गेल्या जवळ 15 वर्षापेक्षाही अधिक काळपासून चालू आहे. 15 वर्ष झाली या गोष्टीला की अजूनही आमच्या शेतकऱ्यांना
सलीम रखांगे, कोकण कट्टा न्यूज, Dapoli.